पण नाही असं कशा पातळ पातळ लावस.
जेवळ जेवळ लावला काय मग मोठं झाड होत काय मग.
तर मित्रा हे बघा असं रेषा मारा लागतो, तर रेषालाच आम्ही लावतो. तर हाय मित्रा हो, कसं का सर्वजण बेस ना, बेस राहा, मस्त राहा, खुश राहा ना, आपले व्हिडिओ नांगत राहा मित्रा हो. तर मित्रा हो, आज सकाळी चालू आहे शेतावर, शेतावर थोडीशी मित्रा लागवड करायची आहे. हे बघा मित्रांनो, हे सर्व आरकी करून ठेवली, गवार लागवड करायची आहे थोडीशी. तर मित्रांनो हे बघा लावायला सुरुवात केली, लावू सकाळी सकाळी चालू आहे शेतावर. हे बघा इकडे लावायला लावलीत आणि ह्या शेतात पण तुम्हाला दाखवतो, पुढे पण आहे. हे बघा मित्रांनो, याच्यात पण केलेलं आहे तिकडे, नंतर त्या पुढच्या बाजूला तो पुढे आहे, तुम्हाला पण दाखवतो. तिकडे पण तिकडे लावलेलं आहे, ते कधीच तिकडे कधीच लावलेलं आणि आता हे लावायला लावले. हे बघा, हे बघा इकडे सुरू आहे लावायचा. पण नाही असं कशा पातळ पातळ लावस.
जेवळ जेवळ लावला काय मग मोठं झाड होत काय मग झाड होत काय मग वर्षी लागे ना मग मरत नाही.
चांगली गोष्ट, मस्त लावत आहेस चांगला. तर मित्रा होऊन तर पाणी पण फार त्यासाठी लेट गेला, पाऊस फार पडला. तर बरं आता तरी लावा, आता गेला पाऊस की काय तर गेलाच तर समजेल. आता गेले दहा पंधरा दिवस पाऊस नाही आला तर मग गेलाच असेल. तर बरं थोडीशी लागवड पण करायला लागेल ना, सगळा मग शेतीवरच कुठं बाहेर पण कामावर जाता नाही जास्ती करून, त्यासाठी म्हणजे थोडीफार लागवड करू. हे बघा मित्रांनो करायला लावली याच्यात. परत तुम्हाला तिकडे केलेली ते दाखवते कशी झाली ते पण दाखवतो. चला तिकडे जाऊ, ते तुम्हाला दाखवतो तिकडे लावलेली आहे ती. तर मित्रांनो काय तुमच्याकडे काय लावली का नाही तुम्ही थोडीफार तरी? आपल्याकडे म्हणजे आपल्या एरियात जास्ती करून गवारच लावतात मित्रांनो, गवार, काकडी वगैरे, चवली. दाखवतो मित्रांनो तिकडे लावलेली आहे कधीच ती कशी झाली.
इथंच घुसायला लागेल, वाट आहे तिकडे, चला वाटेत जाऊ. ते ते बघा मित्रांनो समोर दिसते तिकडे आणि इकडे पुढे पण आहे, तुम्हाला समोरच दाखवतो. ही बघा मित्रांनो आपली लागवड गवारीची. हे बघा इकडे संपूर्ण, परत याच्यात पण लावायचे आहे मित्रांनो. हे बघा ट्रॅक्टर फिरून ठेवला आहे तर त्या बाजूला पण ना. इकडची गवार बघा कशी झाली आमची. एवढ्या तर झालीच ते, पण मध्ये दिवाळीला पाणी फार पडला तर त्यासाठी म्हणजे अजून काय झालं नाही. हे बघा मित्रांनो समोर कशी झाले, इकडे पण बघा एक खतरनाक वस्तू मित्रांनो तुम्हाला दाखवतो. हा बघा हा काय आहे मित्रांनो, तुमच्याकडे काय सांगतात कमेंटमध्ये नक्की सांगजास. हा काय, हा बघा त्याचा वेल किती गेला आहे बोरीवर, बोरीवरती चढला हा बघा. आणि हा आमच्याकडे मित्रांनो कोहला सांगतात, कोहला आपल्या खल्यावरचा कोहल देव करायचा असतो त्यासाठी लागतो बघा. परत समोर पण आहे ते दाखवतो, तिकडे त्या बाजूला आहे ते दाखवतो. चला तिकडे पुढे जाऊया आता.
यात बघा मित्रांनो फिरवून ठेवला ट्रॅक्टर, त्याच्यात वरच्या शेतात प्रत्येक शेतात सगळीकडे लावून टाकायचं आहे असा सगळा. तर मित्रांनो बाहेर पण कामावर काय जायला जमत नाही जास्ती, घरचा पण पाहायला लागतो, त्यासाठी थोडीफार लागवड करू मित्र. बघू कसा काय होईल ते बघू नंतर. हे बघा मित्रांनो याच्यात संपूर्ण तिकडे पुढे परत लावला आहे, आंब्याची वाडीत लावला मित्रांनो. आंब्याची वाडी त्यासाठी लावला काय म्हणजे आंब्याला पण पाणी होल आणि ते गवारीला पण असतात, त्यासाठी मी आंब्यात पण लावला. हे बघा पेरूचं झाड, इकडे हे आंब्याची लागवड आहे, आंबे झाड आहेत, आंब्याची वाडी हे बघा समोर तुम्हाला दिसत असतील. आणि याच्यातली गवार बघा मित्रांनो सेम, म्हणजे हे आणि ती तुम्हाला पहिली दाखवली ती एकत्र लावलेली ती सेम झाली. आंबे बघा मित्रांनो कसे झालेत ते पण सांगा, आंबे कसे काय. हे बघा समोर दोन वर्ष झाले, दोन वर्षाचे आंबे आहेत, समोरून दाखवतो. हे बघा दोन वर्षाचे आंबे. हा बघा एक परत ते समोर तिकडे त्या बाजूला पण आहेत. आणि समोर बघा राताली मित्रांनो, राताली अजून खणलेली नाही मिळत ही बघा, अजून भात कापायचं चालू आहे, ते काय खणायला नंतर भात कापून झाल्यावर नंतर खरं आरामात खणायला लागतील. ह्या बाजूला पण बघा मित्रांनो. तर बघितलं ना मित्रांनो कशी झाली काय गवार आमची शेत शेतावरची वाडी कशी बघितली मस्त ना. चला तर मित्रांनो तिकडे जाऊ, आता लावायला घेतले तिकडे पटापट लावून घेऊ. इकडनं बघा कसं झालंय संपूर्ण तिकडे आंब्याची वाडी.
हे बघा मित्रांनो, अजून भात कापणी पण बरीच चालू आहे. हे बघा, बरीच कापायची पण बाकी आहे अजून भात कापणी. बघा मित्रांनो, इकडे. बोलतो दाखव, हो मला दाखवतो बोलतो. तर मित्रा हे बघा, असं रेसा मारा लागतो, तर रेसालाच आम्ही लावतो सरळ. मग त्या खत पण चांगला लागतो असा खत लाग, त्यासाठी मग सरळच, आणि त्या आपले बिया लावतो त्या पण सरळच येतात, त्यासाठी आम्हाला असं रेसा मार लावतात. इकडे दाखव, हे बघा मित्रांनो कसे लावलेत, कसे रेसा करायला लागतात, त्यालाच आम्ही खत पण टाकतो. हे बघा समोर. तर मित्रांनो हे बघा, हे रेसा वडलेत ना, त्यांना सरळच लावायला लागतो. हे बघा, आणि थोडासा त्याच्यात खत टाकलाय, सुपला खत, थोडाफार जास्त नाही मित्रांनो, थोडा थोडा टाकायच लागतो काय. चला तर मित्रांनो, आता आम्ही पटापट लावून घेतो. भेटूया पुढच्या एखाद्या नवीन vlogमध्ये. लवकरच नवीन vlog घेऊन येतो मित्रांनो, मस्त झक्कास असा. तर असाच सपोर्ट राहू द्या मित्रांनो. चला तर मित्रांनो, बाय बाय.